नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय twenty three point two सोडवणार आहोत. सोडूया. पहिला प्रश्न ॲज it is blank पेजेसवर आपण लिहून घेतलेला आहे. एक वस्तू तयार करण्यासाठी प्रत्येक घटकावर झालेला खर्च किती आहे हा येथे आपल्याला दिलेला आहे. एक वस्तू तयार करण्यासाठी कच्चा माल किती रुपयाचा लागतो, मजुरी किती रुपयाची, वाहतूक किती रुपयाची, बांधणी आणि कर किती रुपयाचा हे आपल्याला येथे दिलेलं आहे. समजा या माहितीचा आपल्याला वृत्तालेख काढायचा आहे. वृत्तालेख माहिती आपल्याला याप्रमाणे एका वर्तुळामध्ये हे सर्व घटक आपल्याला दाखवायचे आहेत. तर कच्चा माल, पहिला प्रश्न काय आहे, कच्चा माल या घटकासाठी वृत्तालेखामध्ये कराव्या लागणाऱ्या केंद्रीय कोनाचे माप किती? कच्चा माल या वृत्तालेखामध्ये दाखवण्यासाठी किती अंशाचा कोन करावे लागेल? पहा, या माहितीचा वृत्तालेख काढण्यासाठी या सर्व घटकांची एकूण बेरीज करायची आपल्याला, म्हणजे सर्व रुपयांची बेरीज किती होणार आहे पाही, आठशे, अकराशे, बारा, तेरा, चौदाशे चाळीस रुपये. एकूण बेरीज किती आहे? चौदाशे चाळीस. आपल्याला माहीत आहे या वर्तुळाचे पूर्ण माप किती असते? तीनशे साठ अंश, बरोबर आहे. म्हणजे तीनशे साठ अंश पूर्ण वर्तुळाचे माप असते. आता आपल्याला चौदाशे चाळीस, चौदाशे चाळीस म्हणजे काय? तीनशे साठ, बरोबर आहे. म्हणजे चौदाशे चाळीस रुपये आपल्याला या पूर्ण तीनशे साठ अंशामध्ये आपल्याला बसवायचे आहेत. तर आपल्याला कच्चा माल किती? आठशे रुपयाचा आहे. तर आठशे रुपयासाठी किती अंशाचा कोन येईल हे काढायचं आपल्याला. तर येथे काय करणार आपण, चौदाशे चाळीससाठी तीनशे साठ आहे, तर आठशेसाठी किती हे आपल्याला करता येईल. समजा आठशेसाठी यक्स, तर हे काय होणार, यक्सची किंमत किती येईल मग, आठशे गुणिले तीनशे साठ भागिले चौदाशे चाळीस, आठशे गुणिले तीनशे साठ आणि भागिले चौदाशे चाळीस. पहा, शून्य शून्य कॅन्सल होईल, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा आठ एकशे चौवेचाळीस. आता आठ एक आठ, आठ दहा ऐंशी आणि हे शून्य, शंभर गुणिले दोन म्हणजे काय येईल दोनशे. दोनशे अंशाचा कोन आपल्याला काढावे लागेल इथे. तर तो किती होणार आहे, कच्च्या मालासाठी होणार आहे. नंतर याचप्रमाणे वाहतूक या घटकासाठी वृत्तालेखामध्ये कराव्या लागणाऱ्या कोनाचे माप किती? पहा, तीनशे साठ अंशाचं वर्तुळ आहे, एकूण घटकांची किंमत किती आहे चौदाशे चाळीस, म्हणजे चौदाशे चाळीस रुपयासाठी तीनशे साठ अंशाचा कोन आहे. तर आपल्याला वाहतूक, वाहतूक दिलेली आहे शंभर रुपयाची, शंभर रुपये किमतीसाठी आपल्याला किती अंशाचा कोन ह्या वर्तुळामध्ये काढावे लागेल. समजा एक्स अंशाचा, म्हणजे आपण काय करणार, असा तिरपा गुणाकार होईल आणि हे नंतर भागाकारात जातील चौदाशे चाळीस, म्हणजे एक्सची किंमत काय येणार आहे शंभर गुणिले तीनशे साठ आणि भागिले चौदाशे चाळीस. पहा, शून्य शून्य कॅन्सल होईल, अठरा दोन्ही छत्तीस आणि अठरा आठ एकशे चौवेचाळीस.
चारने भाग देता येईल, चार दोन्ही आठ आणि इथे पंचवीस येईल, बरोबर आहे. हे दोन आणि हे दोन कॅन्सल होतील, म्हणजे एक्सची किंमत किती येणार आहे? पंचवीस. पंचवीस अंशाचा कोन आपल्याला या वृत्तालेखामध्ये वाहतूक या घटकासाठी करावा लागेल. कच्चा माल व बांधणी या घटकांच्या केंद्रीय कोनांच्या मापांचे गुणोत्तर किती? कच्चा माल आणि बांधणीसाठी किती अंशाचा कोन येईल हे आपण प्रथम ठरवू. कच्चा माल कच्चा माल आठशे रुपयाचा आहे आणि बांधणी शंभर रुपयाची आहे, बरोबर आहे. कच्च्या मालासाठी आपण आत्ता कोन काढलेला आहे पहा, या पद्धतीने आपल्याला दोनशे अंशाचा येणार आहे. आणि बांधणीसाठी म्हणजे बांधणी आणि वाहतूक सारखेच आहेत. वाहतूकसाठी आपण आत्ताच पंचवीस अंशाचा कोन काढलेला आहे, म्हणजे बांधणीसाठी पण कोन किती येणार आहे? पंचवीस अंशाचाच येणार आहे. कच्चा माल व बांधणी या घटकांच्या केंद्रीय कोनांच्या मापांचे गुणोत्तर घ्यायचे आहे, म्हणजे कच्चा माल कच्चा माल आणि बांधणी यांचे केंद्रीय कोन हा आलेला आहे दोनशे अंशाचा आणि हा आलेला आहे पंचवीस अंशांचा. हा भागाकार घेऊ आपण, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आठ दोनशे, म्हणजे एट अपॉन वन म्हणजे काय येईल? गुणोत्तर कसं येईल? आठ जसे एक, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. येथे पंचवीस अंशाचा कोन आलेला आहे, येथे पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. येथे दोनशे अंशाचा कोन आलेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो शाळेच्या प्रशासनाने एका वर्षी विविध खेळावर खर्च केलेली रक्कम या वृत्तालेखामध्ये आपल्याला दाखवली आहे. फुटबॉलवर खर्च केलेली रक्कम नऊ हजार आहे. फुटबॉल म्हणजे पंचेचाळीस नऊ हजार रकमेसाठी किती अंशाचा कोन झालेला आहे? पंचेचाळीस अंशाचा कोन झालेला आहे पहा. तर पुढील प्रश्नांची उत्तरे काढायची आहेत आपल्याला. तर खेळावर एकूण खर्च किती झालेला आहे? एक दोन तीन चार पाच प्रकारचे खेळ आहेत. पाच प्रकारच्या खेळावर एकूण खर्च किती झालेला आहे हे आपल्याला काढायचं आहे. येथे पहा पंचेचाळीस अंश, तर आपल्याला किंमत दिलेली आहे नऊ हजार रुपये. येथे आपल्याला पंचेचाळीस अंशासाठी नऊ हजार किंमत दिलेली आहे पहा, म्हणजे पंचेचाळीस अंशाचा कोन नऊ हजार रुपये किमतीसाठी होत आहे. तर आपल्याला पूर्ण वर्तुळाचं काढायचं आहे, म्हणजे सगळे खेळ येतील त्यामध्ये. पूर्ण वर्तुळ म्हणजे तीनशे साठ, तर तीनशे साठला किती पहा, अंशाखाली अंश आलेले आहेत, ही किमतीखाली किंमत आलेली आहे. आपल्याला ही किंमत काढायची. समजा ही किंमत किती? एक्स, तर एक्स म्हणजे काय होणार आहे? या दोघांचा गुणाकार आणि भागिले पंचेचाळीस, म्हणजे तीनशे साठ गुणिले नऊ हजार होतील आणि भागिले पंचेचाळीस. नऊने डिवाईड करू, नवा पाचशे पंचेचाळीस, नऊ चौक छत्तीस आणि हे शून्य.
पाच एक पाच, पंचे आठे चाळीस, म्हणजे काय राहील? आठ गुणिले नऊ हजार, आठ गुणिले नऊ हजार म्हणजे किती येतील? बहात्तर हजार. सर्व खेळावर मिळून किती खर्च होणार आहे? बहात्तर हजार. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. आता पुढील प्रश्नासाठी हे लक्षात ठेवा, सर्व खेळावर एकूण खर्च किती झालेला आहे? बहात्तर हजार रुपये. पहा, हॉकीवर किती रक्कम खर्च केली? हॉकीचा कोन कितीचा आहे? एकशे आठ अंशाचा आहे, बरोबर आहे. म्हणजे एकशे आठ गुणिले आपल्याला एकूण किती आलेली रक्कम? बहात्तर हजार. म्हणजे एकशे आठ गुणिले बहात्तर हजार करायचं, तो कोन गुणिले एक एकूण रक्कम आणि भागिले तीनशे साठ. हे जर आपण सोडवलं तर आपलं हॉकीवर किती रक्कम खर्च झाली हे काढता येईल. पहा, शून्य शून्य कॅन्सल होईल, छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर, म्हणजे हे दोन शून्य वाढतील, बरोबर आहे. म्हणजे एकशे आठ गुणिले दोनशे म्हणजे शून्य शून्य एकशे आठ दोन्ही दोनशे सोळा, एकवीस हजार सहाशे येणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. पहा, क्रिकेटवर किती रक्कम खर्च केली? क्रिकेटचा कोन किती आहे? एकशे साठ अंशाचा. एकशे साठ अंशाचा कोन क्रिकेटचा आहे. एकूण रक्कम किती आपली? बहात्तर हजार. पहिल्याच प्रश्नात पाहिलेलं आहे आपण, बहात्तर हजार आहे हे काढलेलं आहे आणि भागायचं तीनशे साठने, तर किती रक्कम होणार आहे हे काढता येईल. छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर आणि हे दोन शून्य वाढतील, म्हणजे काय येईल? एकशे साठ गुणिले दोनशे म्हणजे सोळ दोन्ही बत्तीस आणि शून्य एक दोन तीन म्हणजे किती येईल? बत्तीस हजार. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. आता येथे पहा, बास्केटबॉलपेक्षा टेनिसवर किती अधिक रक्कम खर्च केली? येथे आपण बास्केटबॉलवरचा खर्च काढू. टेनिस बास्केटबॉलसाठी बारा अंश आहेत, म्हणजे बारा अंश एकूण रक्कम किती आहे? बहात्तर हजार आणि भागिले तीनशे साठ. केंद्रीय कोन जर काढायचा नसेल तर तीनशे साठ भागाकारामध्ये येतात. येथे आपल्याला कोन दिलेला आहे म्हणून कोनाला आपण अंशामध्ये घेणार. पहा, शून्य शून्य कॅन्सल, छत्तीस दोन्ही बहात्तर होतील, हे दोन शून्य वाढतील, म्हणजे हे किती येतील? स बारा दोन्ही चोवीसशे येणार आहे, बरोबर आहे. दोनशे गुणिले बारा म्हणजे दोन हजार चारशे रुपये असतील हे बास्केटबॉलवर खर्च झालेले. आता टेनिसवर, टेनिसचा अँगल किती आहे पहा, पस्तीस अंश आहे, म्हणजे पस्तीस अंश, एकूण रक्कम किती आहे? बहात्तर हजार आणि भागिले तीनशे साठ. हे पहा, शून्य शून्य कॅन्सल होतील, छत्तीस दोन्ही बहात्तर, हे दोन शून्य म्हणजे हे किती येतील? पस्तीस गुणिले दोनशे म्हणजे पस्तीस दोन्ही सत्तर, हे होतील सात हजार, बरोबर आहे. किती रक्कम खर्च केली? ही सात हजार आहे आणि ही किती आहे? दोन हजार चारशे. दोघांची वजाबाकी घेऊ आपण, म्हणजे काय येणार आहे? शून्य शून्य सहा येथे तीन, चार हजार सहाशे, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला येथे कोन म्हणजे अँगल दिलेले नाहीत, परंतु टक्केवारी दिलेली आहे पहा. म्हणजे हे वीस टक्के आहेत, हे पंचेचाळीस, हे पाच आणि हे तीस. ही जर सर्वांची बेरीज केली तर ते किती होतील? शंभर टक्के, बरोबर आहे. म्हणजे शंभर टक्के म्हणजे काय दिलेलं आहे आपल्याला? पूर्ण वर्तुळ म्हणजे तीनशे साठ अंश, बरोबर आहे. शंभर टक्के म्हणजे येथे काय होणार आहे? तीनशे साठ अंशाचा कोन होणार आहे. तर आता आपल्याला काय विचारलेलं आहे? ओ या रक्तगटासाठी केंद्रीय कोनाचे माप किती? आता केंद्रीय कोनाचे माप काढायचे आपल्याला. ओ या रक्तगटासाठी टक्केवारी किती दिलेली आहे? पंचेचाळीस टक्के. आपल्याला हा कोन किती असेल हे काढायचं आहे. तर आता पहा, शंभर टक्के म्हणजे तीनशे साठ. आता पंचेचाळीस टक्के म्हणजे किती? समजा यक्स, तर किंमत काय येणार आहे? पंचेचाळीस गुणिले तीनशे साठ, पंचेचाळीस गुणिले तीनशे साठ आणि भागिले शंभर होतील. शून्य शून्य कॅन्सल, पाच दोन्ही दहा आणि पाचे सात पस्तीस, बरोबर आहे. बे एक बे आणि हे किती येतील? अठरा. सॉरी, हे पंचेचाळीस गुणिले तीनशे साठ भागिले शंभर, शून्य शून्य कटला, पाच दोन्ही दहा, पाच नवे पंचेचाळीस होईल आणि अठरा गुणिले नऊ, अठरा नऊ एकशे बासष्ट, बरोबर आहे. एकशे बासष्ट अंशाचा कोन होणार आहे पहा, एकशे बासष्ट अंशाचा. ए या रक्तगटाच्या केंद्रीय कोनाचे माप किती? आता ए रक्तगट किती आहे? वीस टक्के आहे. म्हणजे आपण काय लिहिणार? शंभर टक्के, शंभर टक्के म्हणजे काय? तीनशे साठ. तर आता आपल्याला वीस टक्क्यासाठी किती अंशाचा कोन घ्यावा लागेल? म्हणजे वीस गुणिले तीनशे साठ, वीस गुणिले तीनशे साठ आणि भागिले शंभर होतील. वीस एक वीस, वीस पंचे शंभर, पाच सात पस्तीस, एक राहील, पाच दोन्ही दहा, म्हणजे किती येईल? बहात्तर अंशाचा कोन होणार आहे. हा बहात्तर अंशाचा कोन होईल, बरोबर आहे. ए बी या रक्तगटाच्या केंद्रीय कोनाचे माप किती? ए बी किती आहे? पाच टक्के आहे पहा. म्हणजे शंभर टक्क्यासाठी तीनशे साठ अंशाचा कोन होतोय, तर पाच टक्क्यासाठी किती अंशाचा कोन होईल? पहा, टक्क्याखाली टक्के आहेत, कोनाखाली कोन काढायचे आपल्याला. आता पाच गुणिले तीनशे साठ होईल, तीनशे साठ गुणिले पाच आणि हे भागिले शंभर होतील. शून्य शून्य कॅन्सल, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, बे एक बे म्हणजे अठरा होईल, बरोबर आहे. अठरा अंशाचा कोन होणार आहे. ए बी रक्तगटासाठी अठरा अंशाचा कोन होणार आहे पहा, अठरा अंश. नेक्स्ट, पुढील वृत्तालेखामध्ये एका मुलाला एकूण सहाशे गुणापैकी मिळालेले शेकडा गुण दर्शविलेले आहेत. त्यावरून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहायची आपल्याला. त्याला कोणत्या विषयात कमाल गुण मिळाले आहेत? कमाल म्हणजे काय? जास्तीत जास्त कमाल, आणि किमान म्हणजे कमीत कमी. येथे कमाल आहे म्हणजे जास्तीत जास्त. पहा, जर अंश सगळ्यात जास्त असतील तर ते गुण जास्त असतील. सर्वात मोठा कोन कोणता आहे इथे? एकशे वीस अंशाचा आहे, तो गणिताचा आहे, म्हणून गणित या विषयात कमाल गुण मिळालेले आहेत किंवा जास्तीत जास्त गुण मिळाले आहेत. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. गणित विषयात जास्तीत जास्त गुण मिळाले आहेत कारण कोन तो मोठा आहे. त्याला कोणत्या विषयात किमान गुण मिळाले आहेत? आता किमान म्हणजे कमीत कमी, किमान म्हणजे काय? कमीत कमी, कमीत कमी, आणि कमाल म्हणजे जास्तीत जास्त. किमान, किमान म्हणजे सर्वात लहान कोन कोणता आहे इथे? बहात्तर अंशाचा आहे, तो मराठीसाठी आहे, म्हणजे कमीत कमी गुण मराठी विषयात मिळालेले आहेत. त्याला गणित या विषयात विज्ञानापेक्षा किती अधिक गुण मिळाले आहेत? गणित विषयाचे गुण काढू आपण आणि विज्ञानाचे गुण काढू. गणित आणि विज्ञान. एकूण गुण किती आहेत? सहाशे आहेत, म्हणजे म्हणजे तीनशे साठ अंशासाठी एकूण गुण किती आहेत? सहाशे दिलेले आहेत आपल्याला. तर गणितसाठी एकशे वीस अंशाचा कोन आहे, तर गुण किती हे काढता येईल आपल्याला. एकशे वीस गुणिले सहाशे, एकशे वीस गुणिले सहाशे आणि भागिले तीनशे साठ, शून्य शून्य कॅन्सल. पहा, सहा सहा छत्तीस, सहा दोन्ही बारा, शून्य, सहा एक सहा, सहा दहा साठ. किती आलेले? वीस गुणिले दहा म्हणजे दोनशे. गणित विषयात गुण किती मिळाले? दोनशे. आता विज्ञानामध्ये विज्ञानाचा कोन किती अंशाचा आहे पहा, नव्वद अंशाचा आहे, म्हणजे तीनशे साठ अंशाचा कोन सहाशे गुणासाठी होतोय, तर आपल्याला नव्वद अंशासाठी किती गुण असतील? नव्वद गुणिले सहाशे, नव्वद गुणिले सहाशे आणि भागिले तीनशे साठ. हा शून्य कॅन्सल, हा शून्य कॅन्सल, सहा सहा छत्तीस आणि सहा सहा दहा साठ होईल, बरोबर आहे. आता तीन दोन्ही सहा आणि तीन त्रिक नऊ, शून्य होईल. आता बे एक बे आणि हे पंधरा होतील, म्हणजे पंधरा गुणिले दहा किती होईल? एकशे पन्नास गुण विज्ञानाचे होतील. आपल्याला काय विचारले? किती अधिक गुण मिळाले गणित विषयात विज्ञानापेक्षा? दोघांची वजाबाकी किती येईल? दोनशे मायनस दीडशे म्हणजे पन्नास. फरक कितीचा आहे? पन्नासचा, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे.
मराठी या विषयात किती गुण मिळाले? पहा, तीनशे साठ अंशाला एकूण गुण किती आहेत? सहाशे आहेत, कारण आपल्याला प्रश्नामध्ये एकूण गुण सहाशे दिलेले आहेत. तर आपल्याला मराठी विषयाला किती कोन दिलेला आहे? मराठी विषयाचा बहात्तर अंशाचा कोन आहे, म्हणजे बहात्तर अंशासाठी किती गुण होतील हे काढता येईल आपल्याला. काय करावं लागेल? बहात्तर गुणिले हा गुणाकार आणि हे फक्त भागाकारात घ्यायचे. इथे येथे काहीच नाही म्हणजे एक्स समजू आपण, म्हणजे एक्सची किंमत काय होणार आहे? बहात्तर गुणिले सहाशे आणि हे भागिले तीनशे साठ. पहा, शून्य शून्य कॅन्सल, सहा सहा छत्तीस, सहा दहा साठ, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, बारा गुणिले दहा किती होतील? एकशे वीस, एकशे वीस. म्हणजे मराठी विषयामध्ये एकूण एकशे वीस गुण मिळालेले आहेत. नेक्स्ट, खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो. येथे आपल्याला पहा फक्त संख्या दिलेली आहेत, प्रत्येक वृक्षाची संख्या किती हे दिलेलं आहे, कोन पण नाही आहे आणि टक्केवारी पण नाही आहे, फक्त संख्या दिलेली आहे. कोणत्या वृक्षाची लागवड सर्वात जास्त झाली आहे? पहा, सर्वात जास्त झाडं कोणती आहेत? वडाचे आहेत, कारण हा नंबर हा कोन सगळ्यात मोठा आहे, बरोबर आहे. म्हणजे वड. सर्वात कमी लावलेल्या व जास्त लावलेल्या वृक्षांची एकूण संख्या किती? सर्वात कमी नंबर कोणता आहे इथे? पंचावन्न, म्हणजे पिंपळ सर्वात कमी आहेत आणि सर्वात जास्त काय आहेत? वड आहेत. दोघांची बेरीज करायची आपल्याला. सर्वात कमी काय आहे? पिंपळ, ती संख्या आहे पंचावन्न, आणि सर्वात जास्त काय आहेत? वड आहेत, ती संख्या आहे एकशे चाळीस. दोघांची आपल्याला एकूण संख्या म्हणजे बेरीज करायची एकशे पंच्याण्णव, म्हणजे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. सुबाबळीच्या झाडांची संख्या पिंपळाच्या झाडापेक्षा कितीने जास्त आहे? सुबाबळीची संख्या किती दिली? ही संख्या दिलेली आपल्याला, कोन पण नाही आणि टक्केवारी पण नाही, संख्या आहे. सुबाबळीची झाडांची संख्या पंच्याहत्तर आहे. येथे आपल्याला काय विचारलेलं आहे? सुबाबळीच्या झाडाची संख्या, झाडांची संख्या किती आहे? पंच्याहत्तर. सुबाबळीची पंच्याहत्तर आहे आणि पिंपळाच्या झाडांची संख्या किती आहे? पंचावन्न. ही संख्या या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? पंच्याहत्तर मायनस पंचावन्न जर केले आपण तर वीसचा फरक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, एका कुटुंबाचा एका महिन्याचा विविध बाबीवरील खर्च वृत्तालेखाद्वारे दाखवला आहे आपल्याला इथे. जर कुटुंबाचे मासिक उत्पन्न तेवीस हजार चारशे रुपये असेल तर पुढील प्रश्नांची उत्तरे लिहायची आपल्याला. दोन हजार अठराच्या परीक्षेला आलेला प्रश्न आहे हा. पहा, ए म्हणजे शिक्षण आहे, इतर खर्च, बी म्हणजे इतर खर्च आहे, इतर खर्चासाठी नव्वद अंशाचा कोन आहे, कपड्यासाठी शहात्तर अंशाचा कोन आहे पहा, आणि अन्नधान्यासाठी आपल्याला एकशे चौवेचाळीस अंशाचा कोन दिलेला आहे अन्नधान्य. तर शिक्षणावर एकूण खर्च किती झाला आहे? पहा, तेवीस हजार चारशे मासिक उत्पन्न आहे, म्हणजे तीनशे साठ अंशाचा कोन म्हणजे तेवीस हजार चारशे रकमेसाठी होणार आहे, बरोबर आहे. म्हणजे तेवीस हजार चारशे हे मासिक उत्पन्न आहे, म्हणजे तीनशे साठ अंशाचा कोन आपल्याला तेवीस हजार चारशे रुपयासाठी होत आहे. तर शिक्षणावर एकूण खर्च किती झाला? शिक्षणासाठी पन्नास अंशाचा कोन दिलेला आहे, म्हणजे पन्नास अंशासाठी आपल्याला रक्कम काढता येईल. हे पूर्ण वर्तुळ म्हणजे तीनशे साठ आणि पूर्ण खर्च किती दिला आपल्याला महिन्याचा? तेवीस हजार चारशे. म्हणजे आपण काय करणार, तीनशे साठ म्हणजे तेवीस हजार चारशे, तर पन्नास म्हणजे किती हे काढता येईल आपल्याला, म्हणजे पन्नास गुणिले तेवीस हजार चारशे होईल आणि हे तीनशे साठ भागाकारामध्ये येतील. शून्य शून्य कॅन्सल, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा एक अठरा, पाच राहतील, अठरा त्रिक चोपन्न आणि इथे शून्य, हे पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, हातचे आले पाच सात, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आणि सात बत्तीस, म्हणजे तीन हजार दोनशे पन्नास रुपये. तीन हजार दोनशे पन्नास. शिक्षणावर किती खर्च होतोय? तीन हजार दोनशे पन्नास रुपये. कपड्यापेक्षा अन्नधान्यावर किती अधिक खर्च होतो? आता कपड्याचा खर्च काढू आपण आणि अन्नधान्याचा एक खर्च काढू. कपडे आणि अन्नधान्य. पहा, कपड्यासाठी कोन किती दिलेला आहे आपल्याला? शहात्तर अंशाचा, म्हणजे शहात्तर अंश गुणिले एकूण तेवीस हजार चारशे आणि भागिले तीनशे साठ करावे लागेल. आणि अन्नधान्य कोन किती दिलेला आहे? एकशे चौवेचाळीस अंशाचा, एकशे चौवेचाळीस गुणिले तेवीस हजार चारशे करावे लागेल आणि भागिले तीनशे साठ. शून्य शून्य कॅन्सल, अठरा दोन्ही छत्तीस आणि हे काय होईल? अठरा एक अठरा, पाच अठरा तीन चोपन्न, शून्य, बरोबर आहे. बे एक बे, बे त्रिक सहा, एक राहील, बे आठी सोळा, अडतीस गुणिले तेरा म्हणजे अडतीस गुणिले एकशे तीस हा गुणाकार, शून्य तेरा गुणिले आठ एकशे चार, हातचे आले दहा, तेरा त्रिक एकोणचाळीस, एकोणचाळीस आणि दहा एकोणपन्नास, चार हजार नऊशे चाळीस. चार हजार नऊशे चाळीस हा खर्च झालेला आहे कपड्यावर, बरोबर आहे. आता अन्नधान्यावर किती खर्च झाला? शून्य शून्य कॅन्सल, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा एक अठरा, अठरा अठरा त्रिक चोपन्न आणि शून्य, बे एक बे, बे साते चौदा, बे दोन्ही चार, म्हणजे बहात्तर गुणिले एकशे तीस, एकशे तीस गुणिले बहात्तर, शून्य, तेराचाच पाढा करू आपण, तेरा दोन्ही सव्वीस, सात चार दोन, तेरा सात एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, नऊ हजार तीनशे साठ रुपये, बरोबर आहे. आता नऊ हजार तीनशे साठ आपल्याला किती खर्च जास्त झाला आहे, म्हणजे नऊ हजार तीनशे साठमधून आपल्याला चार हजार नऊशे हे चाळीस वजा करावे लागतील, शून्य दोन चार पाच, चार हजार चारशे वीस रुपये, चार हजार चारशे वीस रुपये अधिक खर्च झालेला आहे. पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.